ते सिन्नर येथील सर्पमित्र कृष्णा खांडारे व त्यांच्या साथीदारांच्या मदतीने कृत्रिम तापमानाचा ताळमेळ राखत कोबरा जातीच्या नागिनीच्या 25 अंड्यातून 25 नागांच्या पिल्लांचा जन्म घडवून आणला आहे. निसर्गाचा हा चमत्कार चकित करणारा असून सिन्नर नगरीत पहिल्यांदाच पाहायला मिळणारी नागांची 25 पिल्ले चर्चेचा विषय ठरले आहे. सुखरूप असलेल्या या पिल्लांना वनविभागाच्या मदतीने नैसर्गिक आवासात सोडण्यात येणार आहे. काही दिवसापूर्वी लोणारवाडी परिसरातून भली मोठी नागिन सर्पमित्र कृष्णा खांडारे व शुभम तारगे यांनी पकडली व त्यांचे मार्गदर्शक सर्पमित्र विजय वराडे यांना ती दाखवली. वराडे यांनी निरीक्षण केल्यानंतर त्या नागिनीच्या पोटात अंडी असल्याचे सांगितले. एरवी नागिनीच्या पोटातील अंडी शक्यतो सर्वच्या सर्व पिल्लांना जन्म घालत नाही. वातावरणाच्या बदलाने बरंच अंडी नाहीसे होतात. म्हणून माणुसकीच्या नात्याने या सर्व सर्पमित्रांनी एका बरणीत सर्व 25च्या 25 अंडी ठेवल्या व नागिनीला नैसर्गिक अधिवासात सोडून दिली. 25 अंड्यातील 25 पिल्लांना वाचवण्याचा चंग या सर्पमित्रांनी बांधला व 2 महिने योग्य तापमान राखत सकाळ संध्याकाळ व 2 महिने योग्य तापमान राखत सकाळ संध्याकाळ पाण्याचा बरणीवर स्प्रे करत त्यांची काळजी घेतली व अंड्यातून पिल्ले बाहेर आली. सर्वच्या सर्व पिल्ले सुखरूप बाहेर आल्याने त्याचा आनंद सर्पमित्रांच्या चेहऱ्यावर दिसत होते. सदरील घटनेची माहिती त्यांनी स्वतः वन विभागास दिली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व 25ची 25 पिल्ले नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येणार आहे. एरवी साप दिसला की आपल्याकडे मारण्याची पद्धत असताना या सर्पमित्रांनी अगदी काळजीपूर्वक अंड्यांची निगा राखून तब्बल 25 नागांच्या पिल्लांना जीवनदान दिल्याने सर्वत्र या सर्पमित्रांचे कौतुक होत आहे. 25 नागांच्या पिल्लांचा विषय सिन्नर नगरी चर्चेला जात आहे. SCN न्यूजसाठी कृष्णा जाधव.